हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचे प्रसंग वर्ल्डमध्ये स्वागत आहे. तर आजच्या जेवणामध्ये सिम्पल असा मेनू आहे. काळ्या घेवड्याची आमटी, वरण भात आणि भाकरी. आज ताईंनासुद्धा डबा द्यायचा आहे, कारण की ताईंची थोडीशी तब्येत ठीक नाही आहे. सो त्याच येणार होते इकडे, पण तब्येत ठीक नसल्यामुळे मग म्हटलं ठीक आहे, चालेल. सो आज त्यांना टिफिन देणार आहे आणि मग ॲज युजल सिम्पल जेवण केलेलं आहे. आहोंना पण काळ्या घेवड्याची आमटी आवडते आणि ताईंच्या घरीसुद्धा आवडते. सो काळ्या घेवड्याची आमटी केलेली आहे. आणि येस, आजचा दिवस खूप हेक्टिक होता. थोडंसं बाहेरची कामं होती दीदीसोबतची, सो ती कामं केली. आणि प्रत्युषलाही सुट्टी असल्यामुळे आज बाहेर जाता आले. सो बघूया पुढे काय काय होतं ते. व्लॉग शेवटपर्यंत बघा.
तर इथे बघू शकताय, माझा स्वयंपाक सगळा तयार झालेला आहे आणि आता टिफिन भरून मी ताईंना देऊन येणार आहे. इथे बघू शकताय भाकरी आणि या स्टीलच्या टिफिनमध्ये भात आणि वरण आणि छोट्या स्टीलच्या डब्यामध्ये भाजी दिलेली आहे. Next day in the morning, Sunday आहे, सो आमचा ब्रेकफास्ट बघा. आम्ही नेहमीचा हा ब्रेकफास्ट असतो. प्रत्युषला दूध आणि चपाती दिलेली आहे आणि मी सुद्धा दूध आणि चपाती घेत आहे. सो हा आमचा ब्रेकफास्ट असतो. कामाच्या अगोदर आपल्या स्वतःकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की हल्ली काय होतं की कामात एवढा सगळा आपला वेळ निघून जातो की आपण स्वतःकडे लक्ष द्यायला आपल्याला वेळ नसतो. सो पहिला ब्रेकफास्ट वगैरे करून घ्यायचा, काहीतरी पोटोबा केलाच पाहिजे आणि त्याच्यानंतर जी काही आपली नेहमीची कामं आहेत, घरातली तर कामे नेहमीच असतात. सो जी काही कामं आहेत ते तुम्ही खाऊनच करा, कारण की आपलं आरोग्य चांगलं तर सगळ्या गोष्टी चांगल्या असं आहे. सो माझा नाश्ता वगैरे सगळा झालेला आहे. प्रत्युष तिकडे TV वगैरे बघत आहे. सो तोपर्यंत मी इथलं किचनमधलं सगळं आज डीप क्लिनिंग तर डेलीचंच होतं, पण संडे वगैरे म्हटलं तर व्यवस्थित भांडी वगैरे माझी जी काही थोडीफार घासायची राहिलेली होती मांडणीवरची, तर ती मी सगळी काढलेली होती आणि ती घासून घेतलेली आहेत. आणि आता किचन ओटा तो सगळा व्यवस्थित धुवून घेत आहे. जी काही माझी शेगडी आहे तीसुद्धा व्यवस्थित घासून वगैरे घेत आहे. जास्त त्याला जोर लावायला लागत नाही. किचन ओटा सगळा धुवून घेतलं की असं वाटतं की सगळं काही काम आवरलेलं आहे.
तुम्ही जर भांडी घासण्यासाठी लिक्विड वापरत असाल तर मार्केटमध्ये सध्या असे डबे मिळतात ज्याच्यात तुम्ही लिक्विड आणि पाणी असं मिक्स करून ठेवू शकता. आणि बघा असं वरून तुम्हाला त्याचं जे काही झाकण आहे ते अशा पद्धतीने आहे, आपल्याला क्लीन वगैरेही व्यवस्थित करता येते. सो बघा मी इथे क्लीन वगैरे करून घेतलेलं आहे आणि मस्त असा त्याचा यूज आहे. तसं याच्यावरती आपण हे जे काही झाकण आहे ते तुम्ही लावू शकता आणि वरती असं पंपिंग करण्यासाठी आहे. जर आपण ते हा ऑप्शन बेस्ट आहे. या अगोदर मी लिक्विड बाउलमध्ये घेत होते तर ते घासणीमुळे त्याच्यात सगळे घाण जमा होत होती. सो हा ऑप्शन बेस्ट आहे, असा डबा वापरण्यास योग्य आहे. किचनमधलं सगळं आवरून झालेले आहे आणि आमचे प्रत्युष साहेब बघा स्टडी करायला बसलेले आहेत. कंटाळा पण आलेला आहे पण कंप्लीट पण करायचं आहे अशी अवस्था आहे.
आणि आज संडे आहे तर बरीचशीच कामं आहेत तर ती उरकलेली आहेत. आणि मेन म्हणजे माझं कबर्ड सगळं हे करायचं आहे, क्लीन करायचं आहे, त्याचं डीप क्लिनिंग करायचं आहे. बरेच दिवस झालं ते क्लीन केलेलं नव्हतं. लास्ट टाईम मी तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं, त्याच्यानंतर एकदा आवरलेलं बट त्यावेळेस काही व्हिडिओ वगैरे केला नव्हता. सो आज ते पण करायचं आहे. प्रत्युषचं तर आवरलेलं आहे, अहूंचंही आवरून झालेलं आहे. सो ते करायचं आहे. आज फरशी पुसायची आहे. फरशी पुसायची आहे म्हणजे रोज मॉबनी वगैरे असं होतं, पण मॉबने काय होतं आहे थोडंसं आता मॉबही थोडा खराब झाल्यामुळे व्यवस्थित क्लीन होत नाही आहे. सो म्हटलं आज हातानेच क्लीन करून घ्यावं व्यवस्थित. सो फरशी वगैरे पण पुसायची आहे. आणि सो बघा आजचा दिवस सगळा कामाचाच.
बाईचा जन्म.
म्हटलं की संडे जरी सुट्टीचा असेल तरीसुद्धा तिला सुट्टी काही मिळत नाही. भले ती कामाला सुट्टी असते, म्हणजे जॉबला वगैरे जातात तर त्यांच्यासाठी सुट्टी असते, पण घरातली एवढी प्रचंड कामे असतात की तो संडे म्हणजे वर्किंग डेच होतो, पण घरचा वर्किंग डे होतो, हे थोडक्यात सांगायचं. सो चला आजचं जे काही आहे ते तुम्ही बघतच आहात आजचा व्लॉग. स्टे ट्यून झाला. आता थोडासा त्रास होत आहे स्टडीसाठी, कारण की दिवाळीमध्ये काही स्टडी केलेला नाही आहे आणि आता थोडासा वर्कलोड जास्त आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो ना की थोडंसं ॲडव्हान्स झालेलं आहे अजून सिलेबस, म्हणजे जसं दिवाळीच्या अगोदर होता तसा नाही आहे, त्याच्यापेक्षा थोडासा त्याच्यात ॲड झालेला आहे, ॲडिशनल काही ॲड झालेला आहे. सो आता ते थोडंसं अवघड जातं आहे, पण ठीक आहे, आता काय करणार हा ना. रोज स्टडी केलं ना तर मग त्रास नाही होत दादा, कळलं ना. काल हॉलिडे म्हटलं की मग अजिबात काही स्टडी करायचा नाही आणि मम्मी पप्पांनी किती ओरडलं तरी नाही करायचा. मग मिसचं नाव घेतलं संध्याकाळी झोपताना मग आठवण येते आणि मग म्हणायचं असतं मम्मी कंप्लीट करून घे, हो की नाही. मग आता रोज तू करणार ना, का मिसला नाव सांगायचं उद्या आपण? नको ना? हां, कंप्लीट. स्कूलमधून आलं की काय करायचं?
फ्रेश होऊन जेवण वगैरे करायचं आणि फर्स्ट होमवर्क करून घ्यायचा आणि मग कितीही खेळा. ओके, चलो. काय येते? र थ.
फायनली हे जे काही काम करते आहे ते खूप महत्त्वाचे होते आणि फायनली श्री गणेशा झालेला आहे. आणि त्याच्यातली जी काही सगळे कपडे आहेत ती मी सगळी बाहेर काढून ठेवत आहे. आणि जे काही वॉर्डरोब आहे ते ओल्या फडक्याने आणि सुक्या फडक्याने सगळं व्यवस्थित पुसून घेणार आहे. धूळ एवढी प्रचंड साचते ना, म्हणजे आपण म्हणतो ना की डोर वगैरे जरी असले तर धूळ कुठून येते काय माहिती, हा खूप मोठा प्रश्न आहे. पण धूळसुद्धा जे म्हणजे अगदी आत नाही पण कडेकडेला जिथे म्हणजे म्हणतो ना थोडी थोडी जिथे फट असते तिथून आत जाऊन जाऊन धूळ जमा झालेली असते. सो असं काहीसं. तर मग सगळं पुसून घेणार आहे. सगळे जी काही कपडे आहेत ती सगळी काढलेली आहेत. आणि आज ठरवलेलं आहे की एक्स्ट्राची जी काही कपडे आहेत ना, जी मी वापरत नाही ती आज मी साईडला करून ठेवणार आहे आणि बघूया त्याचं काय करायचं ते. पण त्याच्यात तर त्याच्यातून काढून तर ठेवणार आहे हे नक्की. तर बघा इथे मी सगळं पुसून घेत आहे. जे काही हँगर्स वगैरे आहेत ना, आता त्याच्यातही बऱ्यापैकी ते मोकळे झालेले आहेत, तर त्याच्यात काय ठेवायचं हे बघते. आणि तुम्ही आता बघू शकताय जे काही डांबर गोळ्या आहेत त्या मी ठेवलेल्या आहेत ह्या साईडला आणि ह्या साईडला. आणि आता सगळे जे काही ड्रेस आहेत ते व्यवस्थित सगळे ठेवून घेत आहे. एका साईडला जे काही मला डेली लागतात जे काही माझे कुर्तीज वगैरे आहेत किंवा ड्रेस आहेत तर ते एका साईडला सगळे ठेवणार आहे. आणि जे काही माझे स्टोरेज कंटेनर आहे, ऑर्गनायझर वगैरे जे काही आहेत ते सुद्धा मी एका साईडला ठेवणार आहे. तर इथे बघू शकता बऱ्यापैकी सगळं सेट झालेलं आहे.
प्रत्येक वेळी वेगळ्या पद्धतीने ठेवण्याचा प्रयत्न करते, थोडासा आपल्यालाही चेंज वाटतो. सो या साईडला ह्यावेळी मी लेगिन्स वगैरे सगळ्या ठेवलेल्या आहेत. ऑर्गनायझरमध्ये ह्याच्या अगोदर जर तुम्ही बघितलं असेल माझा व्हिडिओ तर त्याच्यात ऑर्गनायझरमध्ये हे केले होते, ऑर्गनाईज केलेल्या होत्या. बट यावेळी मी आता अशा हँगरला हे करून ठेवलेले आहेत जेणेकरून माझे व्यवस्थित आणि अशी घडी वगैरे पडणार नाही. सो इथे ठेवलेले आहेत. इथे सगळे माझे जे काही कुर्तेज वगैरे आहेत डेली किंवा लागतात ते. त्याच्यानंतर इथे आता थंडी आलेली आहे, सो टॉप किंवा हे शॉल्स वगैरे तर ते ठेवलेलं आहे. ह्यामध्ये सगळे माझे जीन्सवरचे जे काही टॉप्स वगैरे आहेत तर ते ठेवलेले आहेत. इथे बघू शकता इथे जीन्स वगैरे ठेवलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये जे काही बाहेर लागतात आपल्याला येता जाता वगैरे फंक्शन्सचे थोडे काही कपडे आहेत, तर फंक्शनसाठी जे काही थोडेफार कपडे लागतात तर ते आहेत ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि इथे खाली जर बघत असाल तर इथे माझे इनर्स वगैरे सगळे ठेवलेले आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ह्यामध्ये ज्या काही थोड्याफार साड्या लागतात तर त्या ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये नॅपकिन्स वगैरे, सॉक्स वगैरे, विंटर कॅप आहे. याच्यामध्ये ब्लाऊज पीस वगैरे आहेत. आणि ह्याच्यात माझे जे काही ब्लाउजेस आहेत जे की आपल्याला बऱ्यापैकी सगळ्या ब्लाऊज एक सगळ्या साड्यांवरती वगैरे जातात, तर तशा पद्धतीच्या ज्या काही साड्या असतात की त्याला ब्रॉकेट वगैरे ब्लाऊज लागतात तर ते ब्लाऊज वगैरे आहेत. कलरफुल म्हणू शकता <laughs> ब्लाऊज ते. याच्यानंतर इथे जे काही तुम्ही बघत आहात तर ते माझे डेली वगैरे जे काही मी घरामध्ये कपडे घालते किंवा नाईट ड्रेस वगैरे म्हणू शकता तर ते आहेत. तर अशा पद्धतीने मी इथे माझं सगळं जे काही वॉर्डरोब आहे ते मस्त ऑर्गनाईज केलेलं आहे, व्यवस्थित ठेवलेलं आहे. इथे खालच्या साईडला प्रत्युषचे आहेत. आणि आता इकडे सुद्धा सनकोट म्हणजे आता हा सनकोट ठेवला जाईल. आणि इथे जे काही आता विंटर्स चालू झालेलं आहे, सो माझे जे काही छोटे मोठे स्वेटर्स आहेत ते ठेवलेले आहेत. तर बघू शकता मस्त असं आवरलेलं आहे. प्रत्येक वेळी आता तुम्ही जर लास्ट ब्लॉग म्हणजे मी ह्याच्या अगोदर एक असाच केलेला होता वॉर्डरोब, ज्यावेळी मी व्यवस्थित ठेवलेलं होतं, कपडे सगळे आवरून ठेवलेले होते, तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी हे ह्या साईडला ह्या साईडला असं काही काही ठेवलेलं होतं. सो ह्यावेळी थोडंसं चेंज केलेलं आहे. जसं काय म्हणतात, जसं जागा वगैरे मॅनेज होईल त्या पद्धतीने ठेवत असते. आता इथे समोर मला बऱ्यापैकी फ्री जागा भेटलेली आहे. सो तिथे छोट्या मोठ्या वस्तू माझ्या ज्या काही डेली लागतात मला ते. आणि ह्याच्यात जर म्हणा हा जो काही ड्रॉवर आहे ना, तर ह्याच्यामध्ये पण खूप सारा खजिना आहे. खजिना म्हणजे बऱ्यापैकी माझं सगळं मेकअपचं वगैरे किंवा ज्वेलरी वगैरे ते आहे. तर हेही आवरलेलं नाही आहे मी सध्या, पण एक दिवस मी नक्की, येस, तर एक दिवस नक्की मी हे सगळं व्यवस्थित जेव्हा ठेवणार आहे त्यावेळी तुम्हाला त्याचा व्हिडिओ नक्की शेअर करेन.
आता हे आवरायला लागेल.
आणि त्याच्यात काय काय ज्वेलरी आहे, माझं कलेक्शन कसं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. सो आवरताना खूप जास्त कंटाळा येतो, जेव्हा सगळं पसारा काढलेला असतो तेव्हा खूप जास्त कंटाळा येतो की होईल की नाही किंवा कसं सगळं होणार. <coughs> पण आता बऱ्यापैकी सगळं आवरलेलं आहे आणि छान वाटतंय, कारण की जेव्हा मेसअप असतं तेव्हा असं होतं की कपडे कुठले सापडत नाहीत. म्हणजे हा टॉप आहे तर त्याच्यावरची लेगिन्स वगैरे सापडत नाही किंवा ओढणी सापडत नाही, अशा गोष्टी होत राहतात. सो म्हटलं की आज वेळ आहे, आज संडे आहे, तर आवरून घेऊयात आणि बऱ्यापैकी सगळं आवरून झालेलं आहे. चलो
बाय बाय.
तर दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही बघू शकताय चपाती, टोमॅटोची चटणी, इथे सुद्धा प्रत्युषला त्याच्या सेपरेट प्लेटमध्ये दिलेलं आहे. ही जी काही वडी आहे ना ती आहे लाटेवडी, म्हणजे आमच्या इकडे तर लाटेवडी म्हणतात, तुमच्या साईडला काय बोलतात हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. तर ही आमच्या सासूआईंनी दिलेली आहे. आईंच्या हातची रेसिपी एकदम भारी, मला तर खूप आवडतात. आमच्या घरात सगळ्यांनाच ही वडी खूप आवडते, त्याची रेसिपी नक्की शेअर करेन. जेवण वगैरे उरकल्यानंतर आज फरशी पुसायची होती, त्याच्यामुळे जे काही वरती सामान होते तर ते ठेवून दिले आणि प्रत्युषची जी काही खेळणी होती तीसुद्धा ठेवून दिली आणि मग फरशी आता पुसायला घेत आहे. थोडंसं फरशी पुसताना डेटॉल म्हणा किंवा मग तुम्ही जे काही लिक्विड वापरतात ते आणि थोडंसं मीठ जर टाकलं तर म्हणतात की घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मक ज्या काही गोष्टी आहेत त्या निघून जातात. सो मी फरशी पुसताना त्या गोष्टी नेहमी टाकते. नेहमी तर मी मॉबने फरशी पुसते, त्याच्यामुळे फारसा काही त्रास होत नाही. पण आज जेव्हा बसून फरशी पुसली ना, बापरे काय सांगू, सगळ्या कमरेचा वगैरे व्यायाम झाला असं वाटायला लागलं. खूप जास्त त्रास व्हायला लागला आणि दोन पायावरती बसणंसुद्धा अशक्य व्हायला लागलं. माझी तर थोडीफार तब्येत कमीच आहे, सो मला त्रास होता. पण मी विचार केला, ज्या कोणी लेडीज, ज्या कोणी महिला त्यांची थोडीशी तब्येत आहे त्यांना तर दोन पायावरती बसवतं की नाही हा विचार करू लागले. पण खरं तर सांगायला गेलं तर जे काही अगोदरच्या गोष्टी होत्या त्या खरंच होत्या. जेव्हा आपल्या मम्मीच्या काळामध्ये, आईंच्या काळामध्ये फरशी पुसायला वगैरे मॉब हे ते काही नव्हते, फरशी ही बसूनच पुसायची होती. त्याच्यामागचं कारण हेच की तुमचा जो काही पाठ, कणा, कंबर ह्याचा सगळ्याचा व्यायाम होत होता. त्याच्यामुळे आत्ताच्या हल्लीमध्ये आपल्या काळात खूप जास्त काय म्हणतो फॅड आलेला आहे, हे ते ह्या गोष्टी ह्याने सगळ्या सोप्या झालेल्या आहेत असं म्हणून म्हणून आपण एक एक वस्तू आपल्या घरामध्ये आणत असतो आणि मस्त असं त्याचा पसारा होत असतो. सो बघा इथे किचनमध्ये सुद्धा सगळी फरशी क्लीन करून घेतलेली आहे. इथे मी समोर ठेवलेलं आहे वॉशिंग मशीन, त्याच्यासुद्धा खालून वगैरे व्यवस्थित सगळं पुसून घेतलेलं आहे.
आजच्या भाजीसाठी जे काही वाटण करून घेत आहे त्यामध्ये खोबरे, लसूण आणि कांदा मस्त भाजून घेतलेला आहे. कोथिंबीर वगैरे सुद्धा चिरून घेतलेली आहे आणि आता त्याचं वाटण करून घेत आहे. तर इथे बघू शकताय माझं वाटण जे काही आहे तर ते तयार झालेलं आहे आणि मस्त असं आता काळ्या कढईमध्ये म्हणजे लोखंडी कढईमध्ये मी ते मस्त भाजून घेत आहे. तर बघू शकताय इथे आता तेल सुटायला लागलेलं आहे. आज संडे आहे म्हणून मग काय करायचा बेत हा विचार करत असतानाच अंडा रस्सा भाजी असं करायचं ठरवलेलं आहे. हा मसाला परतून होईपर्यंत एका साईडला कुकर लावून घेत आहे भात आणि अंडी. तर इथे बघू शकताय कुकरसुद्धा लावून घेतलेला आहे आणि आता माझा तोपर्यंत मसालासुद्धा सगळा परतून घेतलेला आहे. काळ्या कढईमध्ये किंवा लोखंडी कढईमध्ये जे काही आपण भाजी वगैरे बनवतो त्याची चव काही थोडीशी वेगळीच असते आणि भारी लागते. आपला जो काही मसाला परतत आलेला आहे की नाही हे कसे ओळखायचे, तर तुम्ही इथे आता बघू शकताय की कढईला बिलकुलही मसाला लागत नाही आहे, अगदी असा गोल झालेला आहे, म्हणजे अगदी त्याचा गोळा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा होतं मिश्रण सगळं आपलं तेव्हा समजायचा की जो काही मसाला आहे तो परफेक्ट परतला गेलेला आहे. आणि आता कुकर थंड होईपर्यंत इकडे ज्वारीच्या भाकरीसुद्धा करून घेत आहे. आज ज्वारीच्या भाकरी बनवत आहे. अंडा रस्सा बनवणार आहे तर त्याच्यासोबत ज्वारीची भाकरीसुद्धा छान लागते. चपाती अगदी असेल तरीही चालते, पण संध्याकाळी शक्यतो आमच्यात एक टाईम भाकरी ही कंपल्सरी बनतेच. प्रत्युषसुद्धा आवडीने भाकरी खातो, त्यालासुद्धा सवय लावलेली आहे. इथे पाहू शकताय भाजीसुद्धा तयार झालेली आहे. काळ्या कढईमध्ये, लोखंडी कढईमध्ये बनवलेला हा अंडा रस्सा आणि भाकरी, आहा खूप सुंदर असं आजचं जेवण झालेलं आहे. आणि प्रत्युषलाही सुद्धा त्याची सेपरेट प्लेट दिलेली आहे, तो सुद्धा आवडीने सगळे पदार्थ खातो.
प्रत्युषचं ताट बघा आमच्या कसं छान छान करतो की नाही.
आणि तिला.
तर असा हा होता आजचा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.